नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी असो किंवा महाशिवरात्री असो, कुठलाही उपवास म्हटलं की साबुदाण्याची मोकळी सळसळीत खिचडी म्हटलं की सर्वांचीच आवडती अशी. तर ती खिचडी अशी चिकचिक होऊ नये किंवा शेंगदाण्याचं कूट जास्त होऊ नये, कमी होऊ नये, शेंगदाण्याचं कूट कशा प्रकारे करावं ही सर्व माहिती व्यवस्थित सांगितलेली आहे व्हिडिओमध्ये. इथं आपण पाव किलो साबुदाण्यापासून खिचडी बनवतोय. शाबू आणि शेंगदाण्याचं प्रमाण किती असावं हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ही रेसिपी अतिशय प्रमाणबद्ध सांगितलेली आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी परफेक्ट अशी होईल. तर ही रेसिपी अतिशय सोपी आहे, कोणालाही करता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी फुल भरून एक ग्लास साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनी म्हटलं तर हा साबुदाणा पाव किलो होतो. तुम्ही कुठल्याही एका भांड्याचं माप करायचं आहे म्हणजे आपल्याला शेंगदाण्याचं माप कळेल. तर अशा प्रकारे हा ग्लास आहे. तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. तर आता इथं साबुदाण्यामध्ये कुठलं पावडर असेल किंवा कचरा असेल ते काढण्यासाठी आपण इथं दोन वेळा साबुदाणा हा खळखळ धुवून घ्यायचा आहे. आता हे पाणी काढून घेऊया. पाणी काढताना यातलं एक ना एक पाणी काढून घ्यायचं आहे आणि अगदी पटपट ही प्रोसेस करायची, खूप वेळ असं ठेवायचं नाही पाणी साबुदाण्यामध्ये, नाहीतर साबुदाणा व्यवस्थित फुलणार नाही. एकदा काढून घेतलेला आहे, परत आपण डबल याच्यामध्ये पाणी टाकतोय. तर दोन वेळा पण अशा प्रकारे खळखळ धुवून घ्यायचं आहे. परत लगेचच आपण हे पाणी काढून घेऊयात आणि क्लीन पाणी टाकल्यानंतर लगेचच थोडंसं ढवळून घेऊन पाणी बाजूला करायचं आहे. तर हे बघा, एक ना एक मी पाणी याच्यातलं काढून घेतलेलं आहे. एक ना एक पाणी काढून घ्यायचं कशामुळे, तर आपल्याला नंतर पाणी टाकायचा अंदाज व्यवस्थित येतो, म्हणजे साबुदाणा व्यवस्थित फुलला जातो. खूप असा जास्त जर फुलला तर तुम्ही काहीही केलं किंवा कितीही शेंगदाण्याचं कूट घातलं तरी ते मोकळा असा सळसळीत खिचडी होत नाही किंवा साबुदाणा होत नाही. त्यामुळे ही प्रोसेस व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर इथं मी एक ग्लास साबुदाण्यासाठी बरोबर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. एवढं पाणी पुरेसं होतं. जर का तुम्हाला वाटलंच तर दोन तीन चमचे एक्स्ट्रा पाणी टाकलं तरी चालतं, त्यापेक्षा पाणी जास्त घालायचं नाही. आणि इथं काय होतं, नवीन शाबू जुना शाबू जर असेल तर मग प्रॉब्लेम होतो आणि मग साबुदाणा जास्त भिजला जातो आणि ते चिकचिक होतो. तर हे बघा, अशा प्रकारे पूर्ण साबुदाणा पाण्यामध्ये असा व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आणि असं करण्यापेक्षा एखादं पसरटच भांडं घ्यायचं, म्हणजे त्याच्यात व्यवस्थित साबुदाणा एकसारखा पसरून होतो, म्हणजे एक ना एक साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. असं खोलगट वगैरे जर भांडं घेतलं तर खालच्या बाजूला पाणी असतं, त्यामुळे खालचा साबुदाणा छान भिजतो आणि वरची जी लेअर आहे ती थोडीशी कच्ची राहते. आता इथं मी संध्याकाळी साबुदाणा भिजाय घातलेला आहे. तर हे बघा, आपण सकाळी पाहतोय, तर सकाळी पाहिल्यानंतर अतिशय छान हा साबुदाणा भिजलेला आहे. आणि खिचडी सर्वांनाच अशी मोकळी आवडते, अशी चिकट किंवा चिवट वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी तशी केली तरीही चालते, पण अशा प्रकारे साबुदाणा भिजायला पाहिजे. हे बघा, आता हे पूर्ण साबुदाणा अशा प्रकारे आपण फोडून घेणार आहोत. कधीही साबुदाणा कढईत घालताना आहे तसा साबुदाणा ओतून घ्यायचा नाही, तर अगोदर त्याला असं व्यवस्थित मोकळं करून घ्यायचं, म्हणजे आपण शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर याच्यामध्ये पूर्ण साबुदाण्याला ते मिक्स होतं. तर हे बघा, आणि याच्यामध्ये बिलकुल गाठी वगैरे झालेल्या नाहीत. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर मग असं मोठे मोठे अशा गा-, गाठी होतात आणि ते असं चिकट चिकट खिचडी होते. कढईलासुद्धा चिकटून राहते आणि ती चवीलासुद्धा व्यवस्थित लागत नाही पाण्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे. इथं मी अतिशय बारीकीनं सांगितलेलं आहे. शेंगदाण्याचं कूटचं प्रमाण आत्तापर्यंत तुम्ही यूट्यूबवर बघितलं नसेल, पण इथं मी सांगितलेलं आहे. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अशाच प्रकारे ही तुमची खिचडी होईल. तर हे बघा, पूर्ण साबुदाणा व्यवस्थित आपण मोकळा करून घेतलेला आहे. तर एक ग्लास साबुदाणा घेतला होता, तर इथं आपण अर्धा ग्लास शेंगदाणे घेतलेले आहेत. वजनी म्हटलं तर सव्वाशे ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम घेतले तरीही चालतील. तर आता आपण इथं कढई ठेवून कढईमध्ये हे शेंगदाणे मीडियम गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण थोडंसं भाजल्यासारखे वाटले म्हणून काढून घेतो आणि परत मिक्सरला फिरवताना ते शेंगदाणे एकदा मिक्सर चालू केलं की बारीक झाल्यानंतरच बंद करतो, मग ते एकदम बारीक असं एक जीव झाल्यासारखे शेंगदाणे होतात आणि परत रवाळ शेंगदाणे असतील तरच मोकळी खिचडी होते, मग ती चिकटून राहते किंवा कढईला चिकटते आणि खिचडीची चवसुद्धा व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे शेंगदाणे भाजताना मीडियम गॅसवर छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याच्यानंतरच याचं जे खिचडी आहे ती करायची. जी रेडीमेड आपण भाजीसाठी वापरतो ती शेंगदाण्याचं कूट याच्यामध्ये बिलकुल घालायचं नाही. तर दोन तीन वेळा शेंगदाणे व्यवस्थित कुरकुरीत झालेत का हे चेक करूनच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर जितकं मीडियम गॅसवर तुम्ही भाजाल तेवढे कुरकुरीत हे शेंगदाणे भाजले जातात. हे बघा, अशा प्रकारे झालेलं आहे, तरी पण साल्ट ह्याचा व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे छान भाजून घ्यायचे आहेत. आणि आता भाजल्यानंतर जरा वेळ कढई गरम आहे तोपर्यंत याच्यातच ठेवून द्यायचे, म्हणजे एक ना एक साल्ट व्यवस्थित निघतं. आता इथं मी घेतलेले आहेत तेरा ते चौदा हिरवी मिरची. हिरवी मिरची तिखट असावी म्हणजे साबुदाण्याची खिचडी चवीला छान होते आणि कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हे बघा, अशी लवंगी मिरची आहे, छोटी छोटी दिसते पण तिखट आहे. तर आता ही हिरवी मिरची कट करून घेऊया. इथं मी थोडीशी मोठी मोठी हिरवी मिरची ठेवते, म्हणजे ज्याला कोणाला नको असेल त्यांनी बाजूला काढता येते. खूप बारीक जर केली तर मग ते अचानकच जाते, लहान मुलं वगैरे असेल तर ते खात नाहीत, त्यामुळे थोडीशी मोठी ठेवली की बाजूला केलं तरीही चालते. तर एवढ्या मिरचीमध्ये छान तिखट अशी खिचडी तयार होते. तर याचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे कट करून घेतल्यानंतर कोथिंबीरसुद्धा थोडीशी मोठी मोठी कट करून घ्यायची आहे. आणि इथे मी काड्याचा सुद्धा वापर करते. काड्या जे राहतात, कोथिंबीर थोडीशी अशी पानं जी आहेत ती बाजूला करून घ्यायची आणि जे काड्या राहतात छोट्या छोट्या, हे बघा अशा प्रकारे, ती जेव्हा आपण तेलामध्ये मिरची वगैरे टाकतो तेव्हा टाकायचं, म्हणजे कोथिंबीरीचा फ्लेवर जे आहे ती छान येतो. आणि जर का तुम्हाला आवडत नसेल कोथिंबीर टाकायला तरी नाही टाकली तरीही चालते. बऱ्याच ठिकाणी कोथिंबीरीचा वापर करत नाहीत खिचडीमध्ये. तर हे बघा, शेंगदाणे बऱ्याच वेळ कढईमध्ये ठेवल्यामुळे शेंगदाणे असे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, असं तोडल्यानंतर तुटतात. अशा प्रकारेच हे शेंगदाणे व्हायला पाहिजेत. आता मी सालं काढून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेत. तर मिक्सरला फिरवताना बंद चालू बंद चालू करून दोन ते तीन वेळा फिरवून घेतले की असं रवाळ याचं शेंगदाण्याचं कूट तयार होतं. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या आणि अगदी चुटकीभर मीठ, जेणेकरून त्या कुटाला किंवा ह्या वाटणाला थोडीशी चव लागावी यासाठी असं बारीक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी रवाळ अशा प्रकारेच करून घ्यायचं, खूप मोठं पण ठेवायचं नाही, खूप बारीक पण करायचं नाही. तर अशा प्रकारे हे कूट जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण जो साबुदाणा मोकळा करून घेतला होता त्याच्यामध्ये हे सर्वच कूट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे प्रमाण अतिशय परफेक्ट आहे. जर का तुम्हाला थोडंसं जास्त पाहिजे असेल तर पाव किलो साबुदाण्यासाठी दीडशे ग्रॅम शेंगदाणे जे आहे त्याचं कूट करून टाकू शकता. तर इथं पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकलं तरीही चालतं, म्हणजे नंतर चेक करून टाकायचं आहे. आता आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया, म्हणजे शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा एकजीव व्यवस्थित होतो. आणि शेंगदाणे छान कुरकुरीत भाजून घेतल्यामुळे हे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते तेलामध्ये न टाकता असे जरी केलं तरीही खिचडी अतिशय मस्त लागते. मीडियम गॅसवर कढई ठेवून याच्यामध्ये दोन पळी तेल टाकून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा वापर करायचा नाही, तर पाव किलो साबुदाण्यासाठी दोन पळी तेल पुरेसं होतं. जास्त जर तेल टाकलं तर व्यवस्थित चवीला लागत नाही. तर इथं आपण पाव कप शेंगदाणे तेलामध्ये टाकून घेतलेत. हे शेंगदाणे छान आपण तळून घेणार आहोत. जोपर्यंत शेंगदाणे तडतड करत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तरी पण एखादा शेंगदाणा काढून चेक करायचा आहे, नाहीतर कच्चे जर शेंगदाणे राहिले तर ती चव व्यवस्थित लागत नाही खाताना. त्यामुळे छान तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत. खूप करपले पण नाही पाहिजे, कच्चे पण नाही राहिले पाहिजे. हे बघा, याचे सालं थोडेसे अद्दर झालेत आणि एक जर चेक केला तर ही शेंगदाणा थोडासा भाजलेला आहे. तरी पण आपण मिरची वगैरे टाकल्यानंतर आणखीन थोड्या वेळ हे तेलात राहतं, त्यामुळे ते राहिलेले जे शेंगदाणे आहेत ते परतून निघतात. तर हे बघा, छान आपले शेंगदाणे परतून झालेले आहेत. आणि तेल जास्त गरम असल्यामुळे मिरची पण लगेचच तळल्या जाते, त्यामुळे जास्त अशी करपू द्यायची नाही मिरची. थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या आणि कोथिंबीर याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे मिरचीसुद्धा जास्त करपणार नाही. तेलाचं टेम्परेचर कोथिंबीरीमुळे कमी होतं. आता आपण जे शेंगदाणे आणि साबुदाणा एकत्र केला होता ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, खूप फास्ट करायचा नाही, नाहीतर थोडंसं असं चवी चवीमध्ये बदल होतो किंवा थोडंसं लागल्यासारखं होतो. शक्यतो ज्या कढईमध्ये साबुदाणा चिटकत नाही अशा प्रकारे कढई वापरायची आहे आणि जाड कढईमध्ये साबुदाणा परतून घ्यायचा आहे. हलकी कढई जर वापरली आणि जर का थोडी जरी लागली तरी ती चव व्यवस्थित लागत नाही. तर अशा प्रकारे आता आपण ही साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये हे साबुदाणा शिजला जातो आणि आता हा पांढरा दिसतो. जेव्हा हा व्यवस्थित परतला जाईल तेव्हा थोडासा ट्रान्सपरंट होतो किंवा थोडासा काचेसारखा रंग येतो ह्या साबुदाण्याला, तेव्हा समजायचं की आपली खिचडी जी आहे ती तयार झालेली आहे. आता याला चार ते पाच मिनिट असं हलवून हलवून आपण छान परतून घेऊया.
तर पहिल्यापेक्षा थोडंसं साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे. आणखीन याला तीन चार मिनिट छान परतून घेऊया. अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी पाहून जर साबुदाण्याची खिचडी बनवली तर बिलकुल चुकणार नाही किंवा बिघडणार नाही. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आपली खिचडी छान परतून झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालते. आणि जर का तुम्हाला आणखीन थोडीशी सॉफ्ट पाहिजे असेल, पाच मिनिटासाठी गॅस बंद करून याच्यावरती एखादं ताट जर झाकून ठेवलं तर आणखीन थोडंसं सॉफ्टपणा येतो ह्या खिचडीला. तर हे बघा, अतिशय मोकळी मोकळी आणि मऊसूत ही खिचडी झालेली आहे. तर गरम गरम आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, एकदम मस्त आणि मोकळी ही खिचडी तयार झाली. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Good bye and take care.